अरे बापरे बाप, लयच गवतड झालं रे योगे.
एकलेच आले का?
आणि मग कोणाला आणायचं होतं?
तुम्ही बाया पाहायला गेलते ना?
अय भाऊ योगे.
काय?
ह्या पाय गेलो होतो, पण माझं असं मनच व्हायना भाऊ. माय नुसती डोळ्यासमोर तो चित्र फिरू राहिलं, पार असं जवळ गेलतो, पण म्हणलं नको.
कमून?
मय बायको लय चांगली, तिथे एवढा जीव म्हणलं आपल्यावर, आणि आपण दुसरी पाहिजे नाही. तुम्हाच मला परवानगी दिली, पण माझं मन चांगलं आहे रे.
अहो कामाला बोलायला पाठीला होता का काय पटवायला पाठीला होत?
अरे कामाला होय?
हा? नाही ना.
तू असं कुठं म्हणली रे? तू डायरेक्ट काय म्हणली? बाया पहा ना दोन, एक एका नाही दोन म्हणली डायरेक्ट.
हे गबळा दिसतंय का मकात किती झालंय?
हा तर तो खरंय, आयला गैरसमज झाला.
नुसते चक्कर नुसतं डोक्यात, तेवढंच फक्त डोक्यात खटकी.
नाही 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 नाही, इतका जीव आहे तरी तुला काही घेणं देणं नाही.
जीव आता खुरपा आवरा.
हा मग खुरपितो ना, मग काय करता आलंय वावरात पळत?
हा
आणि कामाला सुद्धा नको.
घ्या खुरपून.
हा मा तूच असली पाहिजे माझ्या डोळ्यासमोर फक्त बास.
हा मारणी घाला पाहिलं मला तुम्ही.
मारणी आता पाय जीव माझा जीव तो ह्यात, आणि असं म्हणती तू.
कामाला बाया बोलवा म्हण. असं म्हणती तू. हे मरणाचे गबाळ झालाय मकामध्ये, पाणी लावायचंय मकाला.
आणि तो म्हणण्याचा असन तर जातो मग मी आणतो एखादी
एखादी नाही दोन चार बाया घेऊन या, खुरपून झाली पाहिजे 2 दिवसात.
दोन चार.
हा
आता काम चालू आहे रे बायांचे जिकडे तिकडं. आपल्याकडे काय येतात गरीबाकड, त्यांना वाटत हे पैसे देतात का नाही देतात, यांनाच खायची खाडायची पंचायत, यांच्याच बाजार हाटाची पंचायत.
येते येते. हा
आपल्याला पाहतात ना तर आपती बाजारात ते मोकळे पिशे घेऊन हे करतं तेकडं अख्खा बाजार फिरतो आणि पिशी तर सगळी बुडाला चमकती.
हा
त्याच्यामुळे मग लोकाला ते येत नाही ना आपल्याकडे कामाला.
ते म्हातारे आले असत्या ना, ते दोघी तिघी आहेत ना गावामध्ये.
त्यांना काय माहिती आपल्याकडे 1,500 रुपये आलेत म्हणून.
हा झालं का तुम्हाला माहिती?
माहिती झालं का मग मी काय येडा आहे का काय? टीव्हीवर आलंय, मोबाईलवर आलंय आणि भेटले ते शेजारणीला कालच ती मला म्हणली.
काय हा ना, तुम्हाला कस काय म्हणी?
मला नाही, मी ऐकलंय गपचूप, त्यांचं त्यांचं चाललं होतं बोलणं. म्हणजे मला कसं काय म्हणले, म्हणजे मी काय ते संग गप्पा आणायला गेलतो काय? बावळटवानी बोला ती काही पण.
हा बावळटानी बोलत गप्पा तुला चक्कर आहे, इथं थांब तिथं थांब.
या बाय, मी गप्पा फक्त शान्या शान्या माणसं संगच मारितो.
हा
हा असे बाया संग या संग नाही.
नाही नाही, मग तुम्हाला कस काय माहिती झालं?
बाबा लोक, देवधर्म करणारे माणसं, अशा लोकांसंग मी गप्पा मारितो.
हा ना.
नाही तर मी काय बेवडे बावडे संग थोडेच गप्पा आणतो काय? आणि बाया संग, बायाचा तर लय राग येतो बा आपल्याला बा गप्पा मांडल्यावर.
नाही नाही. दोन दोन तास गप्पा मारीत उभा राहत तवा.
बोलावं लागत, नाही बोललं तर काय म्हणते आयला हे फुगीरच झाले राव.
हा.
आले यांना 1,500 रुपये यायला लागले तर.
हा ना.
तसं नाही करता येत.
ते तर माझ्या संग एवढं बोलत नाही, तुमच्या संगत कसं एवढ्या गप्पा मारी त्यात?
कोण?
ते शेजारच्या ताई.
मग गोड बोलावं लागत. तो आहे म्हणे असं धावून पडायचं मारक्या म्हशीवणी कस काय बोलते रे?
हा गोड. हा तुम्ही गप.
माझ्यावणी गुलगुल आपलं गोड गोड चांगलं चांगलं बोलायचं.
हा गुल गोड गोड गप्पा मारायच्या, असं जवळ जाऊन बसायचं.
जवळ नाही रे. ह्या बाय, हाला हाक जर केलं ना, फक्त हाला हा करायचं.
हा.
त्यांनी एखादा प्रश्न केला का आपण जर विरुद्धात उत्तर दिलं का मग ते नाराज होते. कसं त्यांच्या मनाजोगं बोलावं लागत.
हा.
ते जर म्हणले या ना एखादी दिवस चहा घ्यायला येतो असं म्हणले नी, त्यांचं मन जरा हे होतं आपल्याबद्दल.
हा.
आपण जर म्हणलं आम्हाला सावडच नाही, मग तशी नाराजगी होती. त्याच्यामुळे मी का कोणालाच नाही म्हणत नाही. कुणी बोलवलं का चाललो उधळत आपलं चाललो, कामच नाही ना.
हा कामच नाही ना, नुसतं हिंड फिरे निसते, काम करायचं नाही काही नाही.
अरे कामाच्या वडीने पळत येतो योग्य म्हणती कामच नाही ना.
हा
पळता पळता गप्पा मारितो.
पण मारणारच गप्पा.
हा हा मग अरे नाव नाही ठेवलं पाहिजे.
हा.
संग तरी काय येत तर योग्य. हे दोन शब्द प्रेमाचे कोणा संग गोड बोलावा, हेच संग येतय, दुसरं काय येतय?
हा ना.
अहो कोण धंदावलं संघ घेऊन गेलंय आजपर्यंत? खरं आहे का नाही? का काही खोटं आहे?
हा.
खोटं असलं तर तसं सांग.
खोटं नाही पण काम करावं लागत ना पोटासाठी. का नुसत्या गप्पाच हानीत हिंडायचं इकडं तिकडं.
आणि मग काय मी काम नाही करीत का?
कोणतं काम करू राहिलेत
का तू एकटीच करू राहिली?
तुम्ही? काय केलं काम?
काय केलं सकाळपासून?
हा हा सांगा ना.
आणि त्या दोन शेळ्या पिळल्या, कुरड्यातून 2-3 अंडे काढून ठेवले घरात डबड्यात मिठाच्या. हा झाडून घेतलं, त्या कार्डाला दूध पाजलं.
बाबा लयच काम झालं.
काम नाही केलं तर मग काय आपाप झालं का ते?
हा ना.
असं काम करून जर नाही म्हणलं का लय राग येतो गड्या मला.
लयच काम करता तुम्ही, एवढं काम नका करी जात जाऊ.
अरे ते शेजारचं पाहुणं पाय कशाला हात नाही लावित, नुसतं गाणं गाणं म्हणजे धिंडत आहे ते पाहुणं.
हा तुमच्या जोडीदार आहेत ना ते.
हा हा जोडीदार येत मग काय करावा?
हा सारखेच दोघं.
मग त्यांच्यावानी राहिल्यावर तर तुला लय जड जाईन.
हाव ना.
ती बायको बिचारी एकटीच उन्हात तानात काम करती. मला तर लय किव येते भाऊ त्यांची. मला असं वाटत आहे त्यांचीच मदत करावं, घरचं काम सोडून देऊ.
हा ये रानात गबाळा झाला ते नाही दिसायचं त्यांना, त्यांची मदत करायला चाललेत.
पण ते मला बरोबर नाही वाटत रे, ते पाहुणा नुसते हिंडत ते.
हा ते पाहुणं तुमच्या वाणीच आहे, जिकडं जाते तिकडंच गप्पा आणि बसत येत.
पण जाऊ दे, स्वभाव लय एक नंबर ते आहे ना.
हा
मी जर गेलो ना चहा प्यायल्याशिवाय ना, चहा पाजल्याशिवाय येऊ देत नाहीत.
हा
खाय प्यायचं नाही काही विषय काढीत बरं का. पण
त्यांच्याकडे असलं तर म्हणते ना.
अरे मस्त राहतंय त्यांच्याकडे, उगाच एवढे पोसू राहिलेत का? का वाऱ्यावर आहे का?
हा ते आहे बाई.
खायला लय खाते ते, इकडून आणतात काय तेच कळत नाही.
बाजार तर नसते ना मागत. एकदा पाहिलं होतं योगी मी अशी पिशी पुढं करताना,
अहो, घेत असं पिशी पुढं नाही करणार का घ्यायला?
आपण पैसे देताना पाहिलंच नाही मी त्यांना.
त्यांच्या माग माग हिंडतात काय तुम्ही बाजारात?
अरे माणसाच्या नजर जात नाही का बाजार करता करता? कुठं काही चालत राव.
हा, कुठं काही चालत म्हणे.
आले भोवती. हे विषय बंद कर, विषय बंद कर. राम राम पाहुण,
अहो राम राम माऊली.
बसा.
बसलो. मला काय नाही.
अहो मग पहा पाहुणे हो.
हा नाही नाही नाही.
काय चालू आहे?
मकाला अहो काय रात आता काय सांगा आता तुम्हाला.
आत्ताच तुमचा विषय चालू आता, तिला तेच सांगत होतो.
हा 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 हा.
तुमचा आहे ना पाहुणे हो, <laughs> रोज संध्याकाळी विषय निघल्याशिवाय राहत नाही. सकाळी नाही निघला तर संध्याकाळी नाही, नाही सकाळी नाही निघला तर संध्याकाळी, संध्याकाळी नाही निघला तर सकाळी, पण विषय निघल्याशिवाय राहत नाही.
आपण माणसं चांगले आहेत ना ते. हा हा.
आणि इतकं कौतुक होत आहे ना तुमचं आमच्या घरात रोज, का विषयच नाही.
अरे वा. अरे मग याला म्हणते दोस्त.
<laughs> खरे योग्य.
हा
आताच मी त्यांचं कौतुक करीत होतो आत्ताच.
हा, आताच देणार आलत तुमचं खरं.
हा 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 हा.
हा म्हणलं पाहुणे आयला पाहुण्यासारखा स्वभावच नाही.
नाही.
आणि काम आयला म्हणलं बायकोच्या वाटेवर काम येत नाही, सगळं काम हँडल करतेत पाहुणे. आणि बाजार हट चालित येत, खायला मारण्याची राहत आहे घरात.
हा हा.
लय आत
खायला काय कमी नाही. बाजार हटाई बिगाच कटून दोन दोन पिशे आणतो.
दोन दोन पिशा.
काय काम करता पाहुणे हो असं तुम्ही?
हा आता पा काय काम.
इतक्या दिवस संघ राहिलो तुमच्या, पण तुम्ही काम काय करता मला हेच लिंक नाही लागली खरंच.
अहो मी अहो अहो
तुम्ही मला काय म्हणताना दिसतात, मग हे बाजार हाट येतोय कोणी कोण? मला पिशा धरताना दिसता पण पैसे देताना दिसत नाही.
पा आता पिश्या धरताना दिसतो पण पैसे देताना दिसत नाही. म्हणजे मी का काय काय चोऱ्या करीतो का कुठं खर म्हणजे?
हा ह्या बा, तुम्ही काही अर्थाचा गैरअर्थ करू नका, मी तुम्हाला खरं खरं सांगतोय.
मग
आता तुम्ही
अहो मी कामाला जातो, मी पाणी बा
रात्री का?
मग
हा हा बरोबर आहे. मग आपण म्हणतो पाहुणे दिवसभर हिंडताना दिसतेत, हे रात्रीचे कामाला जातेत.
काय? हा,
कुणीकडे जातात मग रात्रीचे?
<laughs>
मग काय काम करतात?
अहो उपते काम घेतो ना मी.
उठते
हा पहिले मी नोकरीला लागत होतो, पण मग काय झालं ते
हा बर, हा
पाहुणेकडे जाऊन खुरपत तसं
कागद.
बसू दे नजर शिक.
तेवढीच तरी होईन ना.
अरे ते लय काम करतेत राव.
थांबा ना, तुम्हाला लय कामाचं माणसाचं. मला हे का मला माझ्या झोपाला डोळे नाही.
हे बा माझ्याकडे आल्यावरच त्यांना जरशी का आराम भेटतो, नाही तर ते इतके कामाचे आहेत,
हा लय लय लय
हा,
सगळ्या दुनियात चर्चा आहे कामाची.
कामाचा विषयच घ्यायचा नाही.
मला दिसत नाही इथून घरून.
हा माझ्या झोपाला डोळे आले.
हा या बाई धुणं धुतेन, भांडे घासतेन, झाडून घेतेन, हे काम कोणी करीन का?
नाही नाही
अरे इतकं बायकोला मदत करतेत.
भया.
पण चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
काय बोलाता अहो अहो काय चांगली गोष्ट
हा,
आजकाल अशी माणसं आहेत का?
ते.
नाही नाही.
अहो गप बसा ना तुम्ही. काय तुम्ही काय बोलू राहिले?
हे बघ, आता माझ्या तोंडून कौतुक निघलं का नाही तुमचं?
हा हा
हा
नुसतं सारखं कौतुकच चालू आहे.
आपण ते ते कौतुक आहे, पण ते धुणं आणि भांडे फिंडे हे आपल्याच्याने नाही होत, मी करीत नाही.
हा
त्या भोळेस आहे ती माऊली.
अहो मी पाहिलंय डोळ्याने तर.
त्या दिवशी नदीला
अहो
बरं गोग
गेलते ना.
हा काय?
त्या दिवशी नदीला पाहिलं का नाही तुला?
हा
अहो मग मी पवायला
बरं मला गोगा लागेल का?
नाही नाही.
मला लांबचं किती दिसतं, मी काल किती लांबून बाया ओळखली, म्हणलं हे आपली शेजारीचे.
हा बाहेर पटकन ओळखून येतात त्यांना.
अरे म्हणजे नजरीचं चाललंय, बायाचं गाड्याचं नाही
हा
हा नजरीच चाललंय वय.
असं. आणि मी तुम्हाला रोज पाहतोय धुणं भांडे.
हा आणि मग ते जाऊ द्यावा तुम्ही, ते कायला काय गप्पा काढिता तुम्ही, धुणं धुवायला लागले म्हणे.
बरं जाऊ द्या ते, जाऊ द्या. बरं काम काय करतात ते सांगा रात्रीचं.
हा
आता मी काम का मी आता तुम्ही ये का माऊली, ह्या बा मी त्या दिवशी ये का तिकडे खड्डे खांदायला गेलो नव्हतो का?
हा. हा
हा अहो घराचे घर
रात्रीचे खड्डे खांदीत का?
हा
पायाचे.
घराचे पायाचे.
घराचे पायाचे?
हा <laughs>
अरे बापरे, जेसीबीने खाणतात लोक, लय मोठे खड्डे राहतात ते.
हा डोके त्याला राहतेत.
हा मी हातानेच खांदितो, माझं काही नाही.
तुम्ही महिन्याभरात एखादं खड्डे
पाहता महिन्याभरात एखादं अहो दपा दप धुपटितोय मी.
खड्ड्याला, आणि बायको तुम्हाला.
हा <laughs> वा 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 वा, म्हणजे मी खड्ड्याला आणि बायको मला.
<laughs> नाही डायलॉग मारला, आपल्याला हसी मजाकची सवय आहे ना जास्त.
हा चेष्टा चेष्टा.
खरं आहे ते पण खरंच आहे.
हा खरंच आहे, खरं काय आहे फक्त.
<laughs>
अहो काय बोलता माऊली, ते पण काय खरं, फक्त खड्ड्यात.
अहो चाष्टा चाष्टा बायको धोपटी ते मला आता चाष्टा करता माणूस.
अहो त्या चेष्टाच झालं, पण ती कशी काय आणीन, म्हणजे मी काय मार खातो का तिचा?
अहो चाष्टा कळती का? मोगाई धरून म्हणतो
हा
हा बाया.
चाष्टा, तर हे कळत का नाही पाहुण्याला?
हा मला कशी काय मारीन ती?
तुम्हाला कस काय मारीन दिवसा? <laughs> चाष्टा चाष्टा.
अहो दिवसा मग काय तसं मारा आणीचा विषयच नाही. ह्या बा माझ्या डोक्याला कनी
चार माणसात कधीच ते पाहुण्याला बोलत नाही, पण मला एवढा त्यांचा स्वभाव आवडतो. खरंच त्यांच्या बायको स्वभाव चार माणसात कधीच नाही.
हा
ह्या बाय घरात मग धपाकुटीचा आवाज येतो मला, पाहुणे आरडते आरडाते.
बाय.
अहो ते गादीवर फटके टाकी ती, तुम्हाला काय वाटलं मायावर फटके चालू राहतात का? ते धूळ बसती ना.
अयो बाबो, तुमचा आवाज घरातून धपा धपा आवाज.
नाही नाही नाही, मा कस काय आवाज येईन असा, मी मार खाईन तुम्हाला वाटत का?
त्या दिवशी दवाखान्यात का म्हणून ऍडमिट झाली ती?
अहो आता तुम्ही एक एक काढा बा, दवाखान्यात कमून ऍडमिट झाले होते.
या बा खोटं नाटक बोलायला मला जमत नाही, जे मी पाहिलंय तेच तुम्हाला सांगू राहिलोय.
हा हा या बा
आणि लपून लपून काय व्हायचंय भाऊ?
मला जागृत झालती.
घरोघरी मातीच्या चुली, आमचं तेच आहे.
हा तुमचं.
आमचं काय आहे, मी धोपाटे टाकीतो तिच्यावर, फक्त तुमचं एवढंच आहे का थोडं उलट आहे.
हा
तुमची बायको तुमच्यावर टाकीती आणि मी नवरा बायकोवर धोपट टाकी, एवढंच फरक काय नाही, थोडाच आहे. ते विषय सोडा बरं.
हा
याच्यामुळे काय होईन, एक तर आमच्या दोघात भांडणं लागते, नाही तर तुमच्या दोघात लागते.
हा हा, असं व्हायला बसलं ती.
या असं तुम्हाला ती सवय आहे भांडणं लावून द्यायची.
कायची सवय म्हणजे पहा आता.
आता खरं बोलतो मग मी. हा
म्हणजे मी भांडणं लावायला आलो का इथं? एक तर मला रात्रीची जागृत, माझ्या डोळ्याला डोळा नाही, माझ्या झोपाला डोळे लागले.
बरं तुम्ही ते विषय सोडा ना आता.
हा.
तुम्ही ते कुंभमेळ्याला गेलते, दर्शन कस काय झाले हे तर तुम्ही सांगितलं नाही.
<laughs> अहो माऊली, ते परसादाचं जाऊ द्या.
प्रसाद आणला का नाही? अरे त्यांचं नशीब पाय ना काय चांगलं, थेट तिकडे बोलावणं झालं त्यांना.
हा, प्रयागराजला गेले.
कुंभमेळ्याला, कुंभमेळ्याला
बाबा
सोपं नाही.
शक्य नाही,
आज
दर्शन झाले का?
शक्य.
नशिबाची गोष्ट आहे.
हा
आज आमच्याकडे पैसा भरपूर आहे, पण जाणं झालं का?
हा, नाही झालं.
हे तुम्हाला बोलवणं झालं, तुम्ही पोहोचले तिथपर्यंत.
हा, पोहोचलो पोहोचलो म्हणजे मला बोलवून घेतलं तिथं.
आंघोळ्या झाल्या का?
आ गेल्या गेल्या पहिले एवढ्या गर्दीत घुसून आंघोळ केली.
आंघोळ्या केल्या त्या?
भया.
त्रिवेणी संगम तिथं असं हे गंगा जमुना ती हा सगळं तिथं नदीत.
आ तिथंच ना चौखड.
तुम्हाला वाड्यात आंघोळ करायची सवय इकडेच केली असं बरं का अलीकडे ना आम्हाला सांगता खोट.
नाही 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 नाही, वाड्यात
हा
हे रोज वाड्याला आंघोळ करते.
नाही. अहो नाही नाही नाही,
हा
त्रिवेणी संगम एकदम तिथं तीर्थाचं स्थान मोठं,
हो
तीर्थाचं स्थान तिथंच उडी आणली ना म्या तिथं.
तिथंच केली ना. वा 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 वा, भाग्य पुण्य लय पुण्य कमी.
भाग्य भाग्य, लय पुण्य.
आतापर्यंत जेवढं पाप केलं तेवढं तुम्ही नष्ट झालं.
आ आ अहो. ओम नमः शिवाय.
मुक्ती मुक्ती पाहिली यांनी.
हा,
मुक्ती म्हणजे लगेच स्वर्गात जाऊ का? मुक्ती अहो मुक्ती कशाला?
नाही नाही, पापातून मुक्त झाले, पापातून.
दर्शन दर्शन. हा
आतापर्यंत काय थोडे पाप केले का?
अहो
माझ्या पुढे बोलता का आता? मग जुने मुख मग आता परत ते मला काय म्हणायचं, तिथं ती मोनोलिका आले, मोनालिसा आलेली आहे, ती पाहिली का तुम्ही?
नाही नाही, मी हा हा. अहो मोनालिसा पाहिली ना.
बाप रे बाप, अहो मला व्हिडिओ कॉल कमून नाही केला, काय गद्दारवणी केलं तुम्ही?
अहो अहो तसं नाही हो माऊली. हा बा, मस्त मी प्रयत्न केले त्या मोनालिसा संग फोटो काढावा, पण मोबाईल एवढा एवढा मोबाईल.
हा अरे अरे अरे,
मस्त प्रयत्न, तो मोबाईल घेऊन जायचो.
अहो ते नवा मोबाईल घेऊन जायचं ना हप्त्यावर काढलेला.
हा ना राव, ते डोक्यात नाही ना राहिलं माझ्या. आता तुम्हाला काय सांगू, मस्त शिल्पी घ्यायला.
अरे देव, आईला मला व्हिडिओ कॉल केला तर मी बोललो नसतं ती संग.
हा ना राव.
लय अहो ऐश्वर्या रायवणी दिसती मला तर आज बोलू वाटत आहे.
हा का?
नाही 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 रे उगे हे बाय
तुम्हाला बोलू वाटायला लागला का?
हा हा घ्या आता ज्ञान.
ऐक ना तू.
तुम्ही काय म्हणतो त्या येदुळ येदुळ काय मानल्या?
अहो बोलू वाटलं होतं, मी म्हणणार होतो ताई
हा
हा
खूप छान दिसतीस आणि तू खूप फेमस झालीस असं धन्यवाद असं म्हणणार होतो, दुसरं काही नाही.
हा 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 नाही मग खरं आहे, बरोबर आहे, पटलं आपल्याला.
<laughs> आहे का नाही?
हा हा हा,
मग बरोबर आहे.
कारण माझं मन मन हा,
हा
मन चांगलं आहे ना हो.
हा
तुम्ही पुढं फोटो घ्यायला पुढे पुढे जात होते का?
हा आता मी एकदा सांगितलं ना, मस्त तार फडावायचा मायावाला, पण ते मोबाईल एवढा एवढा मी कधी फोटो घेऊन जाऊन असा, पण खिशातून मोबाईल काढला का तो मोबाईल एवढाच, आणि त्याच्यावर काय फोटो घेता?
अहो तिथं तुम्ही आंघोळीला गेलते, पुण्य करायला गेलते का ते फोटो घ्यायला गेलते? पाय हे देव देव करणं.
हा.
अहो तसं नाही हो हो, भाऊजी, नाही नाही.
हा, अहो बायकोचे दागिने मोडून गेले आणि तिथं पोरीचे फोटो
बाय बाय बाय.
अहो नाही नाही नाही.
काढीत बसले, घारे घारे डोळे पाहत बसले. तुम्ही लांबून दर्शन घेतलं असन आणि मोनालिसाच्या जवळ जाऊन फोटो काढले असते नाही ना?
अहो
पाय
हा.
आता कसं आता तुम्ही
पुण्य करायला गेले, आंघोळ करायला, पापात मुक्ती व्हायला का पोरीचे फोटो घ्यायला?
काय आहे?
अहो
पाय
एवढ्या लांब गेलेत बायकोचे दागिने मोडून उचल काढून आणि काय म्हणे म्हणून फोटो घ्यायचे होते.
तसं काहीच.
अरे पाय तो नवरा, आज तुला माझी किंमत कळली असन.
खरंच बाई.